नमस्कार मंडळी, मी आहे प्रतिभा गुजर. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. दक्षिण भारतामध्ये तुम्ही कोणत्याही मंदिरमध्ये जावा, तुम्हाला हा अशा प्रकारचा भात प्रसाद म्हणून दिला जातो आणि याची चव किंचित आंबट अशी असते. मग अशा भाताला चित्रान्ना किंवा पुलिहोरा भात असं म्हणतात. हे भात आपण घरातच करून बघणार आहोत बरं का. त्याच्यासाठी मी इथं 0.75 किलो तांदूळ शिजवून घेतलेला आहे, म्हणजेच त्याचा भात इथं तयार केलेला आहे. आता हे भात मी भांड्यामध्ये केलं आहे. तुम्ही जर कुकरमध्ये करत असाल तर किंचित कमी पाणी घालून मोकळा असा भात शिजून ठेवा. आता हे मी भात थंड करायला ठेवलेली आहे. यासाठी लागणारे साहित्य: एक कांदा मी उभा कट करून घेतलेला आहे, शेंगा अर्धा वाटी, फुटाणे अर्धा वाटी, काजू अर्धा वाटी, कढीपाला अर्धा वाटी, जिरे 1 चमचा, मोहरी 2 चमचा, मिरे अर्धा चमचा, तमालपत्र 2, चिंच जे की छोटं लिंबू एवढं मी इथं भिजून ठेवलेली आहे, हरभऱ्याची डाळ 1 चमचा, उडीद डाळ 2 चमचे, हिरवी मिरची आपल्या चवीनुसार. आता पहिल्यांदा हिरवी मिरची आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आणि इथं आपण पाहू शकता माझी मिरची हे किंचित सपकवरच आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं जास्त असं प्रमाण इथं घेतलेले आहे. तुम्हाला जेवढं तिखट लागेल तेवढं तुम्ही हिरवी मिरचीचा वापर करू शकता. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून बारीक अशी हिरवी मिरची मी इथं वाटलेली आहे. आता हे चिंच मी अर्धा घंटा भिजून ठेवलेली होते आणि हाताच्या साहाय्यानं सगळं मी हे कोळून घेणार आहे. आणि आपण इथं पाहू शकता चिंच एकदम मऊ असल्यानं हातानं कालवलं की लगेच त्याचं पाणी किंवा कोळ इथं लवकर तयार झालेला आहे. आता याला पण आपण बाजूला ठेवूया. आता फोडणीसाठी मी इथं एक कढई ठेवली आहे आणि त्या कढईमध्ये 3 पळी तेल आपल्याला मोजून घ्यायचं आहे. आणि हे 3 पळी तेल मोजून घेतल्यावर तेल तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला शेंगा तळून घ्यायच्या आहेत. आता हे शेंगा लालसर होईपर्यंत आपल्याला तळायचे आहेत आणि लाल झाले की त्याच्यामध्येच फुटाणे घालायचे आहेत. फुटाण्याला पण 2 मिनिटापर्यंत आपल्याला इथं तळून घ्यायचं आहे आणि फुटाणे पण तळून झाले की त्याच्यामध्ये हे काजूचे तुकडे मी इथं घालत आहे. काजू हे लवकर करपतात, त्याच्यामुळे आपल्याला 1 मिनिटातच याला बाजूला काढून ठेवायचं आहे. आता 1 मिनिटासाठी मी इथं सगळं परतलेली आहे आणि लगेच एका प्लेटमध्ये हे सगळंच इथं काढून घेत आहे. आता कढईमध्ये फोडणी टाकायची आहे आणि त्या फोडणीसाठी मी इथं जिरे, मोहरी आणि काळे मिरे हे सगळे एकत्र करूनच तेलामध्ये इथं सोडत आहे. आणि ते तडतडले की त्याच्यामध्ये 2 तमालपत्र आणि एक उभा कट केलेला कांदा तेलामध्ये सोडून कांदा लाल होईपर्यंत आपल्याला इथं परतायचा आहे. आणि आपण पाहू शकता कांद्याने कलर आता बदललेला आहे, तो किंचित लालसर असा झालेला आहे. मग तेव्हाच आपल्याला कढीपाला, उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ तेलामध्ये सोडून परत त्याला 1 मिनिटापर्यंत परतायचं आहे. हे सगळं प्रोसिजर आपल्याला एकदम बारीक गॅसवरच इथं करायचं आहे. आता जे मिरची आपण वाटलं होतं ते पण आपल्याला तेलामध्ये सोडून 2 मिनिटापर्यंत व्यवस्थित इथं शिजवून घ्यायचं आहे. आता मिरची शिजल्यानंतर त्याच्यामध्ये किंचित हळद, म्हणजेच मी इथं अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि परत याला परतलेली आहे. दालचिनी आणि विलायची पावडर हे अर्धा चमचा असं हे गरम मसाला मी ह्या तेलामध्ये घालत आहे आणि ते घातल्यावर परत याला फिरवायचं आहे. परत 1 मिनिटापर्यंत फिरवणं झाल्यानंतर याच्यामध्ये जे आपण चिंचेचं पाणी तयार केलं होतं ते पाणी इथं सगळंच पाणी आपल्याला इथं वापरायचं आहे आणि मी ते पाणी कढईमध्ये सोडून दिलेले आहे. आणि आता हे पाणी आपल्याला अर्धं आटवायचं आहे. मग आता कढईमध्ये पाणी घातल्यानंतर व्यवस्थित परत एकदा मी इथं परतून घेणार आहे आणि हे असंच 2 मिनिटापर्यंत बारीक गॅसवर पाणी आटवून घेणार आहे. आणि आपण इथं पाहू शकता आता पाणी हे आटलेलं इथं दिसत आहे, म्हणजेच आपली आता ही फळणी पूर्णपणे इथं तयार झालेली आहे. आता ही अशीच फळणी उचलायची आणि जे आपलं पांढरं भात आहे त्याच्यावर इथं घालायचं आहे आणि किंचित त्याच्यावर कोथिंबीर पण मी इथं शिंपडलेली आहे. आता सगळाच भात आपल्याला व्यवस्थित असं इथं फळणीमध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता माझं इथं भाताचं प्रमाण जास्त असल्यानं मी इथं गॅसच्या खालीच हे सगळं मिक्स करत आहे. तुमचं जर थोडंच भात असेल तर डायरेक्ट तुम्ही कढईमध्ये पण इथं भात एकत्र मिक्स करू शकता. बाजूला ठेवलेले शेंगा, फुटाणे, काजू तळलेले ते पण आपल्याला ह्या भातामध्ये इथं घालायचे आहेत. आता सगळाच भात व्यवस्थित इथं मिक्स झालेला आहे, कुठं पण पांढरा भात शिल्लक राहिलेला नाही. आता हे भांडं असंच उचलून मी 2 मिनिटापर्यंत एक वाफ हे याची काढून घेते, म्हणजेच परत एकदा गरम करते. आणि मग काय मंडळी, आपलं चित्रान्न इथं तयारच झालं आहे. करायला एकदमच सोपं आहे, शिवाय घरच्या घरी चित्रान्न करून तयार पण आहे. मग काय मंडळी, येताना चित्रान्न खायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.